नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आत्ता आज आहे वसुबारस आणि आता वाजले दुपारचे 1:30. तर आम्ही निघालेलो आहोत परत एकदा गावी. तर ह्या टायमाची दिवाळीसुद्धा आमची गावी असणार आहे, कारण 5 दिवस सुट्ट्या आहेत. हाय आरव. आरव आणि देवांगने ट्युनिंग केली आहे. तर आता आम्ही
Joining around, joining.
काय?
Enjoy,
Evening joining.
Joining around काय?
एन्जॉय.
Enjoy.
तर जसं लास्ट टाइमच्या ब्लॉगमध्ये बघितलं, बोलली मी.
तुम्ही पण सगळे एन्जॉय. थांब ना. तुम्ही पण सगळे दिवाळीला एन्जॉय करा.
हां, हॅपी दिवाळी. हां, सो आरवची थोडीशी तब्येत खराब होती, 2-3 दिवस झाले, त्याच्यामुळे त्याचा चेहरा असा झालेला आहे. तर फर्स्ट टाइम त्याला अख्ख्या ह्या 9 ते 10 महिन्यामध्ये फीवर आलेला आणि फीवर पण त्याचा व्हायरल फीवर होता. तर 2-3 दिवस तो एकदम असा नरमलेला होता.
आणि माझा पण Viral fever.
हां, तुला नव्हता का? केस बघ कसे झालेत उन्हामध्ये. इतकं कडाक्याचं ऊन आहे ना की अक्षरशः गाडी आमची पूर्ण तापली होती, झाडाखाली असून सुद्धा उभी. तर आता आम्ही थोडेसे फटाके घेणार आहोत, कारण नेहमी आम्ही फटाके घेतो, म्हणजे खूप बऱ्यापैकी फटाके घेतो, पण ह्या टायमाला फक्त लहान मुलांपुरते घेण्यासाठी ते आलेलो आहोत. तर बघूया आता इथे कुठे स्टॉल वगैरे असेल तर पटकन घेऊन मग आपण पुढच्या प्रवासाला लागू. हाय आरव, हाय कर, हाय.
हाय.
चेहरा बघ कसा उतरलाय त्याचा.
हाय.
जिथे आम्ही आमच्याच नियर बाय घराच्या इथे बघत होतो, तर म्हणजे जे वरती जाऊन फुटतात ना आकाशामध्ये, त्यांच्यापेक्षा पण रेट एक हां ते जास्त सांगत होते. म्हणजे एक चक्राचा बॉक्स, सिंगल बॉक्स ज्याच्यामध्ये 5-6 चक्र असतात, ते 550 बोलतोय. आणि पाऊस असतात ना वरती जायचे, तर त्याचा एक बॉक्स बोलतो 950 रुपये. तर मग त्यापेक्षा म्हटलं जिथे आपण नेहमी घेतो, कोपरीच्या साईडला भेटतात फटाक्यांचे मोठे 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 स्टॉल्स असतात, तर तिथे जाऊन बघूया काय. तर फुल ट्रॅफिक आहे आणि आम्ही फटाके शोधत होतो इथे स्टेशनला वगैरे, पण कुठे स्टॉल वगैरे दिसले नाही. तर आता मग म्हटलं जाऊ दे, खेडला जाऊन बघू काय थोडेफार फक्त पोरांपुरते घ्यायचे. आणि आता मग आपल्याला असं वाटतं अशीच ट्रॅफिक भेटणार आहे वाटतं. हे मुंबई क्रॉस परत करेपर्यंतच ना.
तर मी ना राईस बनवून आणला होता आणि त्याचबरोबर शिरा आणला होता. तर आरवला भरवत होती शिरा, तर त्याने 2-3 घास खाल्ले आणि आता त्याला नको झालंय. तर ह्याच्यात आता मी आणि देवांग हा फ्राय भात खाऊन घेतो ना. देवांगला भूक लागले. तर आता जवळजवळ 5 वाजत आले आहेत, 5 मिनिटच बाकी आहेत. आणि आत्ताशी आम्ही आता म्हणजे हे आता कुठला घाट लागेल, कर्नाळा ना.
करणार.
तर आम्ही कर्नाळा घाटामध्ये पोहोचू, कारण एवढी ट्रॅफिक आहे ना की नवी म्हणजे पनवेलपर्यंत बाहेर पडतपर्यंतच 5 वाजले. जर आम्हाला 3 2:45 2:30 तर तिकडेच वाजले होते ठाण्यामध्येच, कारण आम्ही फटाके वगैरे शोधत होतो, तर त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. आता आपल्याला बहुतेक रात्र होईलच जाण्यासाठी. आता बघू, आता तर नॉनस्टॉप जाऊ. आता आम्ही थोडंसं पेटपूजा सुद्धा केली. तर मी घरातून जेवण थोडंसं बनवून आणलं होतं, म्हणजेच फ्राय भात बनवून आणला होता, कारण देवांकला फ्राय भात खूप आवडतो. आणि त्याचबरोबर मी शिरा बनवला होता सकाळी नाश्त्यासाठी, तर ह्यांच्यासाठी थोडासा एक्स्ट्रा बनवून घेतला होता, तर आरवला वगैरे भरवण्यासाठी. तर इथे आता देवेंद्र आहे. तरी किती वाजतील देवेंद्र आपल्याला?
8.
8 वाजतील.
हा.
हो तेच ना, खूप उशीर होईल आपल्याला. आम्हाला वाटलेलं की आम्ही वसुबारसची पूजा करण्यासाठी तरी संध्याकाळी जाऊ, पण घरातूनच आम्ही लेट निघालो, कारण देवेंद्र नाईट करून आला होता, काल दुपारी गेला होता तो. आणि त्याच्यानंतर मग तो आला आणि मग तो रेस्ट करत होता, 12 वाजेपर्यंत झोपला होता. त्याच्यावर तिथपर्यंत मग मी आरवला ना बरं नसल्यामुळे मग मला सुद्धा आवरावर करायला पटापट जमत नव्हतं, कारण त्याला हँडल करून मग थोडासा उशीरच झाला निघायला.
तो दिसतोय एकदम जी.
हा, तर आता हा समोर जो दिसतोय तो लिंगोबाचा डोंगर आहे.
आता नाही.
तर आता आपण आहोत कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये. आयफोन मध्ये दिसते.
मंकीची लाईन असते.
कुठे आहे?
मंकीची लाईट नाही, मंकी जायला शिडी म्हणजे अशी जाळी लावलेली आहे वरती.
मंकी जायला शी रशी असते ती माकडांची, जिथून ते तिथं जातात.
थांब थांब दाखवूया.
उभे हिने कुठं घुसवली गाडी? खाली टाकली.
ऍक्सिडेंट झालं होतं ना.
ऍक्सिडेंट नाही केलं, स्वतःच बोलतात.
मग दिसला का? दिसला असेल. मग रेडच राहू दे, व्हाईट चांगले.
रेड राहू दे ना, ये राहू दे. नाही, ती रेड चांगली वाटते.
मला माहित पाहिजे.
300 में दे दो, 300 दे दो ना.
350.
350 ही तो बोला है.
अभी उनके घर पे जा रहे करके पैक कर रहा ऐसा लड़का क्या बोल रहा है, सुना था आपने?
वर झालं धुकं.
काय
धुकं आली तर सर झालं धुकं.
दुकान आहे?
केस म्हणजे
काय किती कुठे पोचलो आपण?
घे रे घे रे, तेव्हा बाहेर अरे
पोलादपूरला पोचलो.
अरे बोबडी थांब.
तर पोलादपूरला पोचलो आहे मी आणि आम्ही मम्मासाठी चहा घेतो. हा बाबा, हे बघ, हे बघ, हे बघ, मम्मासाठी चहा घेतो.
मला
नाही, चिंगम नाही घ्यायचं बाबडा, चिंगम नाही घ्यायचं.
हे घे ना मला. हा? हे घे ना मला. घे ना.
काय?
हे घे ना.
तर आपण घाट चढायला सुरुवात केली आहे. देव भारी वाटतं ना?
आज स्पीड मध्ये व्हिडिओ काढला.
तोच द्या मग 45 वाला, ब्ल्यू ब्ल्यू वाला. हा तो ठेव. आणि हा हे कितीला आहे?
बबडा. नाटकी नाही करायची.
तर आता आपण काळकाई मंदिराच्या इथे पोचलेलो आहोत आणि बाहेरचं प्रतिमंदिर आहे की जेणेकरून प्रवाशांना बाहेरून दर्शन घेता येईल.
अरे काय आहे ते?
उमंग दादासाठी आणि माझ्या.
चला. आणि आडू आडूसाठी दे.
आडू आडू
काय पण खातो, नाही खायचं. रात्रीचे 10 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत. आता आम्ही सगळं भरण्यावरून सामान वगैरे घेतलं, दूध वगैरे घ्यायचं होतं, त्याचबरोबर खारीक वगैरे पाहिजे होते. आता फराळ वगैरे बनतोय.
तुम्ही होळी केली ना?
परत तोडलं ह्यानी.
काय बोलतोय?
तुम्ही दिवाळी केली ना जे मी बोललेलो.
आगे अंकिता परत तोडलं.
काय
आता तर पुरं तोडलंय त्यांनी.
माईक खूपच उशीर झाला, कारण आपल्याला पनवेलपर्यंत यायलाच खूप उशीर झाला होता, खूप ट्रॅफिक वगैरे होती. आणि आता आपण घरी जाऊया. घरी सुद्धा सगळे वाट बघतायत. आम्ही सांगितले तुम्ही जेवण वगैरे घ्या. इकडे बघू शकता,
मस्ती चालली आहे खूप.
अरे तू सर्व तोडून टाकले रे.
लावू नाही शकत ते, लाव नंतर.
खाली गाडी.
अरे
ये
अरे बाबू चप्पल घाल. चप्पल कुठं आहे? हा थांब मी आलो.
बाबांपाशी यायचं.
Bye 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 bye.
चला तर.
अरे.
तर जवळजवळ 12:30 होत आलेले आहेत आणि घरी आल्याच्यानंतर आम्ही जेवलो, थोडंसं गप्पा वगैरे मारल्या. सगळे आरव ना पप्पांना वगैरे अजिबात सोडत नव्हता, असं चिकटून बसला होता एकदम.
आरू, आरव, आरव,
आणि मग त्याच्यानंतर मग ते शूट वगैरे केलं नाही, थोडं आवरावर फ्रेश वगैरे झालो.
ए आरव, काय करतो? चला ना, गाई गाई करा ना, गाई गाई करा.
आणि आता बघू शकता सगळे झोपलेले आहेत, पण हा आमचा पिल्लू इथे ढोलकी वाजवते.
हो,
खूप त्याला ढोलकी वाजवायचा नाद लागला आहे. जिथे जिथे तो असं वाकून वाकून समजा हांडे वाजव, कळशा वाजव, असं त्याचं चाललेलंच असतं.
चला गाई गाई करा, गाई गाई करा. जसं काय मोठा ढोलकी कार. हा या, चला चला या. नट टाईट कर रे. या, बाबा पण झोपला बघ.
तर आता आरव झोपेल तेव्हा झोपेल, पण आपला आजचा हा ट्रॅव्हल व्लॉग इथेच आपण एंड करूया.
ये चल.
भेटूया मग अशाच नवीन नवीन दिवाळीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.